नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2024मध्ये तरीही चांगल्या पावसाची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. मात्र वेगळ्या हवामान खात्याकडून येणाऱ्या पावसाळ्याबद्दल बोलले जात आहे की 2024चा पावसाळा 2023पेक्षा कठीण असल्याचे बोलले जात आहे. 2024मध्ये सुपर अल्निनोचा देशावर प्रभाव पडणार असून मोठ्या दुष्काळाला सामोरं जावे लागण्याची शक्यता आहे, हवामान संस्थेकडून भाकीत केले जात आहे. तर पंजाबराव डख म्हणतात, पावसासाठी फक्त अल्निनो हा एकच घटक लक्षात घेऊन पावसाळ्याचा अंदाज बांधणे चुकीचे आहे. हिवाळ्यात येणाऱ्या थंडीचे लाटा, बर्फ तसेच अवकाळी पाऊस, गारपीट या सर्व गोष्टीचा विचार करून पुढील पावसाळ्याचा अंदाज बांधला जातो. हवामान संस्था केवळ एका गोष्टीवरून संपूर्ण पावसाळ्याचा अंदाज व्यक्त करत आहेत, हे माझ्या अभ्यासातून चुकीचे असल्याचे पंजाबराव डख यांनी सांगितले आहे. पंजाबराव डख म्हणतात, यंदा थंडीची लाट पाकिस्तान, गुजरात, खानदेश, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर या पट्ट्यात सक्रिय असताना दिसत आहे. मागील अभ्यासावरून असे करण्यात आले आहे की पट्ट्यात हिवाळ्यात थंडीची लाट सक्रिय असल्यास पावसाळ्यात चांगला पाऊस होतो. तरी 2024मध्ये अतिशय पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. यामुळे 2024मध्ये देखील चांगला पाऊस राहील असा अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.